तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता ज्येष्ठ आपल्या घराच्या पलीकडे एक घराचं काम चालू आहे. तिथे शे असं पाणी साठवण्यासाठी एक छोटासा तलाव केलेला आहे. त्या छोट्याशा छोट्याशा तलावामध्ये दोन सापाचे पिल्लं बघितलेले त्यांनी.
या इथून ये.
तर आमचे काका आहेत, त्यांनी आपल्याला फोन केला.
पप्पा दादा मला ते भेटले.
फोन म्हणजे घरीच आले बोलायला.
पप्पा बघा ना ते ते
तर इथं छोटेसे दोन सापाचे पिल्लं आहे.
पप्पा मला एक सापडलं नुसतं नुसतं इथं सापडलं.
सापडलं?
ते करतो.
हळू का कागद फाटेल.
नाही आलं काय.
तर मित्रांनो बघू शकता, एक छोटासा सापाचा एक वाळा साप, वाळा जातीतला साप आहे. दोन आहे, एक इथं आहे आणि अजून एक कुठे गेला
इथं खाली पाहिजे.
कुठे गेला
नाही. तर तळे
इथं खालच्या इथं खाली बघ.
दोन बघितले ना,
हा दोनच आहे.
हा एक इकडे बसलेला आहे, एक इथं आहे.
हम्म हम्म हा
तर मित्रांनो बघू शकतात, तर स्प्रिंग सारखा चालणारा साप आहे. आपण त्याला दोघांना बरणीमध्ये बॉटलमध्ये घेऊ. आणि त्यांनी तर आज सकाळी सकाळी त्यांनी आपल्याला फोन केला, बोलवलं. तर दोन्ही सापांना आपण बरणीमध्ये पॅक करू आणि निसर्गाच्या स्वाधीन करून देऊ.
तुम्हाला एक भेटला, फक्त एकच भेटला.
हळूहळू
त्याच्याकडे
कागद बिगद बघ सोन्या, फाटलं बिटलंय काय?
नाही नाही, तेच कोपऱ्याला पाय.
त्याचे डोळे आहेत, आपले नाही डोळे. अजून बघ एखादा.
तो.
मित्रांनो आपण दोन्ही छोट्याशा सापाला बरणीमध्ये खालून खड्ड्यामधून आणलेलं आहे. छोट्याशा शेततळं केलेलं आहे पाणी साठवण्यासाठी, शेततळे टाईप. तर बघू शकता दोन्ही साप एकदम छोटेसे वाळा जातीतले साप आहे, बिनविषारी वर्गातले, जास्त प्रमाणात मानववस्तीमध्ये आढळणारे,
मला मला किडे घाल काय करतो.
मानववस्तीमध्ये ढवळ्या मातीमध्ये, पोयट्याच्या मातीमध्ये आढळणारे साप आहे. तर त्यांनी छोटीशी बारीक नजर ठेवून सापाला बघितलं, दोन्ही सापांच्या पिल्लाला सापांना जीवदान मिळालेलं आहे. शेत त्या तळ्यात पाणी साठवायचं काम चालू झालं. आता आपल्या परिसरामध्ये आपण कुठं पण प्र प्रत्येक ठिकाणी प्रबोधन करतो, त्याच्यामुळे आपल्या परिसरात प्रत्येक छोटेसे साप पण कोणी मारत नाही, डायरेक्ट आपल्याला बोलून घेतात. तर असे काही साप आढळले, छोट्या किंवा मोठा आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. रिंग सारखा चालणार साप बघू शकता.